अमोल कोक, ढोरजा. दादांनी या गावामध्ये अनेक विकास कामे केलेली आहेत. देवस्थानच्या जागेचा महत्त्वाचा प्रश्न होता. त्या संदर्भात दादा वनमंत्री असताना दादांनी ह्या देवस्थानसाठी 2 हेक्टर जागा उपलब्ध करून दिली. त्यामुळे ह्या देवस्थान ठिकाणी अनेक विकास कामं मार्गी लागलेली आहेत. या ठिकाणी पर्यटन विकास योजनेतून 4 कोटी 55 लाखाचा, तसेच या काशी विश्वनाथ देवस्थानला येण्यासाठी रस्त्यासाठी 3 कोटी 75 लाख रुपयाचा निधी दादांनी उपलब्ध करून दिला आहे. त्याचप्रमाणे ढोरजा साठी देवळगाव ते ढोरजा कोळगाव मार्गे साधारण 9 कोटीच्या रस्त्याचं काम दादांनी या ठिकाणी दिलेलं आहे. पाणी योजनेसाठी आता 2 कोटीची जलजीवन योजना मंजूर झालेली आहे. त्याचं काम निम्म झालेलं आहे, अजून एक निम्म काम बाकी आहे.
हे मोठी मोठी कामं दिलेली दादांनी आणि चांगले व्यवस्थित सभामंडप वगैरे दिलेलं आहे आणि चांगले दादांनी लाईट वगैरे दिलेले, रस्ते वगैरे दिलेले, गावातले सभामंडप दिलेले आहेत दादांनी. दादा ठीक आमची भावना आहे. दादांनी हे ढोरजा गावासाठी चांगलं खूप आनंद आनंद सगळे कामं केलेली आहेत. ते प्रश्नी सगळे सगळे दादा दर यात्रेला येतात. यात्रेला दादा जरी नाही आले तर त्यांची मिसेस येते, तशी काही अडचण नाही. हो.
ज्यावेळेस दादा वनमंत्री होते त्यावेळेस हे गाव दत्तक होतं 5 वर्ष. गावातील सभा मंडप असन, नाले बांधारे असत्या आणि विविध प्रकारचे भरपूर कामं दादांनी त्यावेळेस केले 5 वर्षामध्ये.